नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 मार्च 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांची आवक, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून चढ उतार कायम पाहायला मिळते. तर होळीच्या सणामुळे आज फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका. तर आज कोणत्या फुलांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात, तर चला तर पाहूया. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला कापरी फुलांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कापरी फुलांचे दर जे आहेत ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीचे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार शेवंतीच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 20 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय.
तर डच गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाब साडी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कलर डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर लाल कलर गुलाब साडी दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला लाल कलर डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. ब्ल्यू डीजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार ब्ल्यू डीजी तसेच पिंक डीजीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.